मनोज जरांगे यांच्या मागण्या मारुतीच्या शेपटाप्रमाणे भुजबळ. मनोज जरांगेंचं जे आहे ते चर्चा करण्यासारखं आहे असं मला वाटतंय. अधिवेशन आहे आता, मला तिकडेही बघू द्या. मला जरांगेवर काही बोलायचं नाही. ही सगळी दोन जुनी नाटकं आहेत. ही जवळजवळ नवीन स्क्रिप्टवर आहे. हे डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचे गृह खात्याला जाग येते आणि दुसरे सीमेवरून परत जा, ही दोन नाटकांची जुळवाजुळव करायचं काम आहे. मला वेळ नाही आहे. जे लोक कायदा हातात घेतील त्यांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. हे पोलिसांचं काम आहे. मनोज जरांगेंचे सहकारी त्यांच्यावर आरोप करत आहे, त्यामुळे आता या सगळ्याचीही चौकशी झाली पाहिजे असंही ते म्हणाले. नेमकं मनो मनोज जरांगे यांच्या मागे कोण आहे ते लक्षात येईल असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांनी रविवारी आक्रमक पवित्रा घेतला होता. आपण आता सागर बंगल्यावर जातो आहोत असं त्यांनी म्हटलं होतं. तसंच ते सागर बंगल्याच्या दिशेने रवानाही झाले होते. आज अंबाडी या ठिकाणी संचारबंदी लागू झाल्यानंतर ते मागे फिरले आहेत.
संपले. तो मनोज जरांगेचा जो आहे आता काय परत चर्चा करायचं काही कारण आहे असं मला वाटत नाही.
सर, सुरुवात तुमच्यापासून झाली होती धमकीच्या, आता गृहमंत्र्यांपर्यंत धमक्या जात आहेत.
सर हा
एवढी मजल कशामुळे वाढलेली आहे? नेमकं कोण आहे पाठीमागे?
आता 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 जे आहे तर पोलीस त्याचा तपास करतील, त्याचे लोक जे आहेत आता जे काही बोलतात त्याचा अभ्यास पोलीस डिपार्टमेंट करेल.
हा सर, पण नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे, त्यांचं पुढे येत आहे की त्यांच्यामुळे कुठेतरी फूस मिळालेली आहे जरांगेंना.
हे बघा, एक आता हे सगळं काय बाहेर येईल हळूहळू. एकदा पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली की सगळं बाहेर येईल की नक्की काय आहे
पण ते सर स्क्रिप्ट लिहिली आहे असं म्हणताय, तर ही विरोधकांची काही दोन मोठ्या नेत्यांची नावं घेते, ज्याच्यात तुम्ही ज्यांना विठ्ठल मानतात त्या पवारांचं सुद्धा नाव आहे.
मला माहीत नाही आहे. काय पोलिसांना आता त्यांचं काम करू द्या ना जरा.
सलाईनमधून वीज प्रयोग झाला असा गंभीर आरोप त्यांनी गृहमंत्र्यांवरती केला.
आता अशा हास्यास्पद आरोपांना मी काय उत्तर देऊ? हे प्रश्न सुद्धा विचारणं कठीण आहे.
पण सर, जुने सहकारी जे आंदोलन स्वतः जरांगे करत होते त्यांचे जुने सहकारी आता समोर येऊन त्यांच्यावर आरोप करतायत.
हे बघा, आता मला मेहरबानी करून मी मगाशीच सांगितलं की मला आता त्या जरांगेवर प्रश्न विचारू नका, खूप काम आहे, अधिवेशन सुरू आहे, कशाला मला विचारताय.
हा हम्म
आणि मी मागे मागेच मगाशीच सांगितलं की आता काही नाटकांचं स्क्रिप्ट वगैरे लिहायला सुरुवात झालेली आहे माझी. एक जे आहे ते रायगडाला जाग येते त्या धर्तीवर जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते, आणि दुसरं श्रीकांत मोघे साहेबांचं एक नाटक होतं सीमेवरून परत जा.
हा
तर या दोन नाटकाची जुळवाजुळव सध्या मी करतोय, मला वेळ नाही आता त्या गोष्टी
जुळवाजुळव करताय याचा संबंध काही जरांगेंशी आहे का सर?
सर सर या या नाटकाचा सर या नाटकाचा शेवट काय असेल?
याचा सगळ्याचा संबंध काही जरांगेंशी आहे का सर? या सगळ्याचा संबंध जरांगेंशी आहे का
या नाटकाचा जो स्क्रिप्ट तुम्ही म्हणताय त्याचा शेवट काय असेल?
स्वतः सध्या सुरू आहे आता.
चला मनोज जरांगे पाटिल का जिस तरीके से अपशब्दों का
सर? म्हणजे स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय सर?
पडदा कधीपर्यंत पडेल सर?
सर स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय सर?
या नाटकावरती पडदा कधीपर्यंत?
या स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय याची?
अरे आता स्क्रिप्ट चालू आहे, ते पडलं पाहिजे.
अरे राहू दे यार.
सर सर जिस तरीके से मनोज जरांगे पाटिल कल से ये आरोप लगा रहे हैं, कहीं ना कहीं क्या देखते हैं इसको?
अरे मैं क्या देखूं, उसमें देखने लायक कुछ है भी नहीं है ना, उसका कुछ सुनने लायक है. अब ये पहले से मैं बात कर रहा हूँ, मगर अभी जो है लोगों के ध्यान में आया है कि ये जो है ये जैसे कि जो है हम हम लोग जो मराठी में कहते हैं कि जो बजरंग बली की पूंछ जैसे बढ़ती जाती है बढ़ती जाती है, ऐसे ही जो है ना इसकी एक एक मांगे जो है बढ़ती जा रही है. अब ये सब लोगों के ध्यान में आया है कि किस ढंग से जो है गालियां बक रहा है, मुख्यमंत्री को भी गालियां बक रहा है. मराठा समाज को अलग आरक्षण देने के बावजूद जो सारे सरकार को, सारे लोगों को गलत सलत जो है गालियां बक रहा है. तो अब सब लोगों के ध्यान में आया है. एक तो उसकी कुछ शिक्षा नहीं है, उसका कुछ अभ्यास नहीं है, उसको कानून कुछ समझता नहीं है. अब करे तो करे क्या? अभी अभी सब लोग जो है पुलिस सब उसमें ध्यान दे रही है कि भाई क्यों ऐसा वो जो है बर्ताव कर रहा है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.